नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेबाबतीत अतिशय धक्कादायक अशी बातमी समोर आलेली आहे आणि संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या काही महिला लाभार्थी आहे तर त्यांचे पेन्शन बंद होणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे आणि खरोखरच हे पेन्शन बंद होणार आहे का, आणि जर बंद होणार असेल तर त्यासाठी नेमकं काय करायचं आहे की जेणेकरून आपल्याला हे पेन्शन एक कंटिन्यू मिळायला हवं, तर याची सविस्तर माहिती सुद्धा या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की नेमकं आपलं बंद होणारं जे काही पेन्शन आहे तर ते परत कसं मिळवायचं. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेबाबत रोजच धक्कादायक माहिती समोर येत आहे आणि आता अशाच प्रकारची एक माहिती सोलापूर जिल्ह्यामधून आलेली आहे आणि बातमी सकाळने प्रसिद्ध केलेली आहे. आणि या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, महिला भगिनींचं जे काही पेन्शन आहे तर ते बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर बघा बातमी बघूया आपण. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यामध्ये अनेक जण सद्यस्थितीत संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी आहेत. एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक लाभार्थी देखील आहेत. तर या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या काही महिला भगिनी आहे त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा फॉर्म भरलेला आहे, अर्ज केलेला आहे. त्याचबरोबर एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक लाभार्थी देखील या योजनेमध्ये फॉर्म भरताना दिसून आलेले आहेत. याची पडताळणी होणार असून तत्पूर्वी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्या नवीन लाभार्थींना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नसल्याचे NOC लागणार आहे. तर बघा या ठिकाणी आता या लाडक्या बहिणींचे फॉर्म चेक करणं सुरू झालेले आहे, पडताळणी करणं सुरू झालेले आहे आणि त्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या महिला भगिनी आहे तर त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता आणि त्याचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता काय होणार आहे की अशा लाडक्या बहिणींना एक NOC द्यावं लागणार आहे. NOC ला ना हरकत प्रमाणपत्र असं म्हटलं जाते, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. तर ते कशा संदर्भात आहे ते पुढे बघूया आपण. तर बघा, 1 जुलै पासून सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 30 सप्टेंबर पर्यंत सोलापूर जिल्ह्यातून 10.75 लाख तर राज्यातून 2.5 कोटीहून अधिक महिलांनी अर्ज केले. त्यानंतर अर्जासाठी 15 ऑक्टोबर पर्यंत मुदत देण्यात आलेली होती, पण विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या अर्जावर काहीच निर्णय होऊ शकला नव्हता. आता राज्यातील या कालावधीतील जवळपास 20 लाख अर्जाची पडताळणी सुरू झालेली आहे. तर बघा, या योजनेसाठी 1 जुलै पासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली होती आणि 15 ऑक्टोबर ही शेवटची डेट होती. या दरम्यान जवळपास 2.5 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेसाठी फॉर्म भरलेला होता. त्यापैकी आता आचारसंहिता संपल्यानंतर 20 लाख अर्जाची पडताळणी सुरू झाल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील 56,229 अर्जापैकी 50,399 अर्जाची तपासणी पूर्ण झाली आहे. उर्वरित 5,830 अर्जाची तपासणी सुरू असल्याची माहिती महिला व बाल कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांनी दिलेली आहे. तर बघा, अशा प्रकारचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येईल की प्रत्येक जिल्हा स्तरावर अशा प्रकारची तपासणी महिला व बाल विकास अधिकाऱ्यामार्फत केली जात आहे. आणि कालच आपण एक परिपत्रक सुद्धा बघितलेलं आहे महिला बाल विकास विभागामार्फत की कोणत्याही प्रकारची पडताळणी सुरू नसल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु या ठिकाणी जी काही माहिती दिलेली आहे महिला व बाल कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले सोलापूर, तर यांनी माहिती दिलेली आहे की आता पडताळणी सुरू झालेली आहे. तर यामध्ये सुद्धा एक संदिग्धता आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूया आपण. दरम्यान अर्जाची तपासणी करताना त्या अर्जदार महिला दुसऱ्या वैयक्तिक लाभाच्या शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत का, एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, अशा बाबी पाहिल्या जात आहेत. दरम्यान शासन स्तरावरून अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पूर्वी झालेल्या अर्जाची पडताळणी करण्यासंदर्भातील कोणतेही निर्देश तथा आदेश नाहीत. तर या संदर्भात त्यांनी म्हटलेलं आहे की एकाच योजनेसाठी कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेले आहेत का, या संदर्भातली सुद्धा पडताळणी या ठिकाणी केली जात आहे. मात्र या दरम्यान शासन स्तरावर वरून कोणतेही आदेश देण्यात आलेले नसल्याचंही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो. तर बघा या ठिकाणी, त्यामुळे शासनाचे आदेश येईपर्यंत कोणीही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन सोलापूर जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे मागील अर्जाची तपासणी केली जाणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, अगोदर जे काही माहिती त्यांनी सांगितलेली आहे की जवळपास 20 लाख अर्जाची पडताळणी सुरू झालेली आहे. तर याच्यामध्येच त्यांचे जे काही स्टेटमेंट आहे तर त्यांच्यामध्ये संदिग्धता आपल्याला दिसून येते. त्या दरम्यान आता निराधार बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेमके काय स्थिती आहे तर ते बघूया आपण. तर यापूर्वी ज्या महिला भगिनींनी दोन्ही योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी नेमकं कॉमेंट्स करा की नेमकं आपण या दोन्ही योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे काय, आणि असेल तर त्यासाठी नेमकं आपल्याला आता काय करायचं आहे ते पुढे आपल्याला या ठिकाणी मी सोल्युशन प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला लाभार्थी या शासनाच्या दुसऱ्या कोणत्याही वैयक्तिक लाभाच्या योजनेतून अनुदान घेत नसाव्यात अशी अट आहे. या पार्श्वभूमीवर आता निराधार योजनेच्या लाभासाठी अर्ज करणाऱ्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत नसल्याचे ना हरकत प्रमाणपत्र घेतले जाईल, जेणेकरून दोन्हीकडे त्यांची नावे येणार नाहीत. तर असं म्हटलेलं आहे शिल्पा पाटील, तहसीलदार, sanjay gandhi niradhar yojana, सोलापूर.
तर या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींनी ह्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे तरी पण त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीचा फॉर्म भरलेला आहे, फॉर्म मंजूर झालेला आहे आणि त्यांना लाभ मिळालेला आहे, तर त्या लाडक्या बहिणींचं पेन्शन बंद होणार नाही, परंतु कोणत्याही एका योजनेचं पेन्शन बंद होऊ शकते आणि त्यांना जी योजना कंटिन्यू करायची आहे तर त्या योजनेसंदर्भातच त्यांना काय करावं लागणार आहे, NOC द्यावं लागणार आहे. NOC लाच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हटलं जाते, ना हरकत प्रमाणपत्र म्हटलं जाते. तर अशा महिला भगिनींचं काय होणार आहे की प्रत्येक जिल्ह्याचे महिला व बाल कल्याण अधिकारी आहे तर त्यांच्या मार्फत त्यांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे आणि एकंदरीत दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना अशा प्रकारचे नोटीस दिल्या जाणार आहे की तुम्हाला नेमकी कोणती योजना ठेवायची आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा आहे की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर त्यापैकी एकाच योजनेचा लाभ घेता येईल अशा प्रकारचं नोटीस त्या महिला भगिनींना जाणार आहे आणि त्यानुसार त्यांच्याकडून एक ना हरकत प्रमाणपत्र ज्याला NOC म्हटले जाते तर ते लिहून घेतले जाणार आहे, तरच त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. तर अशा प्रकारची एक धक्कादायक माहिती सोलापूरहून आलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशाच प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे की अनेक संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या काही लाभार्थी महिला आहे तर त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पण फॉर्म भरलेला आहे आणि त्याचाही लाभ त्यांनी घेतलेला आहे. तर ज्या महिला भगिनी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहे तर त्यांना हे नोटीस येईल. नोटीस आल्यानंतर त्यांनी तात्काळ हे ना हरकत प्रमाणपत्र तहसील कार्यालयाकडे सुपूर्द करायचं आहे, तरच त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली होती. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपलं पेन्शन बंद होणार नाही. परंतु जर आपण ना हरकत प्रमाणपत्र जर तहसील कार्यालयात जमा केलं नाही तर मात्र आपल्याला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. दोन्ही योजनेचे पैसे बंद होतील, पेन्शन बंद होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचा महत्त्वाचा व्हिडिओ होता. त्यामुळे अजूनपर्यंत आपण जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतरही लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचंही पेन्शन बंद होणार नाही. धन्यवाद.